नमस्कार, Happy Home या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बऱ्याच कमेंट आणि मेसेज आले आहेत, त्या आग्रहाखातर पारंपरिक पद्धतीने अळूवडी कशी करायची ते बघत आहोत. अळूवडी करत असताना त्याचे मिश्रणाचे रोल सुटतात आणि त्याचे मिश्रण इतके सैलसर होते की अळूवडी कुरकुरीत होत नाही किंवा त्याला आकारही देता येत नाही. असे एक ना एक अडचणी येत असतात. त्यासाठी मी छोट्या छोट्या गोष्टी सांगितल्या आहेत. प्रत्येक गोष्टीचे योग अगदी योग्य प्रमाण सांगितले. ते प्रमाण तुम्ही वापरले तर तयार होणारी होणारी अळूवडी छान होईल आणि कुरकुरीत देखील होईल. अळूवडी करण्यासाठी इथे मी दोन टेबलस्पून चिंच थोड्याशा कोमट पाण्यामध्ये अर्धा तास भिजत ठेवली होती. त्यानंतर चिंच मी चांगली मॅश करून घेतली. चिंचेचे पाणी गाळणीने गाळून घेतले. त्या चिंचेच्या पाण्यामध्ये मी दोन टेबलस्पून बारीक चिरलेला गूळ गूळ घेतलेला आहे आणि आपण हे मिश्रण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवू. वाटणासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी कोथिंबीर, तीन ते चार हिरव्या मिरच्या, आल्याचे तुकडे, सात ते आठ लसूण पाकळ्या. हे मिश्रण पाणी न घालता आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. आपले वाटण तयार झालेले आहे. इथे मी आठ ते दहा अळूची पाने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. अळूची पाने काळ्या देठाची वापरायची आहेत. मधले देठ कडक असल्याने ते लाटण्याने लाटून घ्यायचे आहे. इथे मी सर्व अळूची पाने लाटून घेतलेली आहेत. आता आपण अळूवडी मिश्रण करण्यासाठी एक वाटी बेसन, अर्धा कप तांदळाचे पीठ, दोन चमचे तीळ, भाजलेली जिरेपूड एक चमचा, एक चमचा मीठ, दोन चमचे लाल तिखट, अर्धा टीस्पून अर्धा टीस्पून हळद, सुके खोबरे तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तयार केलेले वाटण घालू.
चिंच गुळाचे पाणी चिंच गुळाचे पाणी घालू आणि मिश्रण एकजीव करून घेऊ. आपल्याला हे मिश्रण थोडे थोडे पाणी घेऊन एकजीव करून घ्यायचे आहे. हे मिश्रण करत असताना अगदी घट्टही करायचे नाही, अगदी पातळही करायचे नाही, मध्यम करायचे आहे. हे मिश्रण अश जेणेकरून चमचा न हलवता खाली पडले पाहिजे अशा प्रकारे करून घ्यायचे आहे. इथे आपण अळूवडीचे रोल तयार करून घेऊ. तयार झाले मिश्रण आणि अळूची पाने. एक पान पालथे ठेवून हे मिश्रण एकसारखे लावून घेऊ. आता दुसरे पान पहिल्या पानाच्या विरुद्ध बाजूस ठेवू आणि त्यालाही मिश्रण लावून घेऊ. सर्व पानांना आपण एकसारखे मिश्रण लावून घ्यायचे आहे. पानाचा पानांचे आकार जर लहान असतील तर जास्त पाने लावू शकता. पाने जर मोठे असतील तर तुम्ही दोन ते तीन ते चार लावू शकता. इथे मी पानांचे आकार लहान असल्याकारणाने तीन पानांचे रोल करणार आहे. आता दुसऱ्या पानाच्या विरुद्ध बाजूस तिसरे पान ठेवून त्यालाही देखील मी मिश्रण लावून घेत आहे. पहिल्यांदा आपण त्याच्या कडा दुमडून घेऊ. अलगद हाताने आपण कडा दुमडून घ्यायचे आहेत.
कडा दुमडल्यानंतर तुम्ही मिश्रण लावू शकता. अलगद हाताने आपण रोल करून घ्यायचा आहे. इथे आपला रोल तयार झालेला आहे. इथे मी पातेल्यामध्ये पाणी घेतलेले आहे. चाळणीला तेल देखील लावलेले आहे. याचप्रमाणे आपण सर्व रोल करून घेऊ. हे रोल मंद आचेवर बारा ते तेरा मिनिटे वाफेवर वाफवून घेऊ. बारा ते पन्ना पंधरा मिनिटानंतर आपली अळूवडीची पाने काळपट झालेली आहेत, याचा अर्थ ती शिजलेली आहेत. तुम्ही इथे सुरीचा देखील वापर करू शकता. अळूवडीची रो अळूवडीचा रोल थंड झाल्यानंतर आपण एक एक इंचाचं अंतर ठेवून, एकसारखं अंतर ठेवून वडी तयार करून घेऊ. आपल्या वडीला लेअर बघू शकता. इथे मी सर्व वड्या एकसारख्या एकसारख्या एक समान करून घेतलेल्या आहेत. इथे आपले तेल देखील तापलेले आहे. आपण आता एक एक वडी फ्राय करून घेऊ. इथे सर्व AluVadi मी फ्राय करून घेतलेल्या आहेत. डीप फ्राय AluVadi तयार झालेली आहे. आता मी इथे शालो फ्राय देखील करणार आहे. त्यासाठी थोडे तेल, एक कांदा बारीक चिरलेला, एक चमचा लाल तिखट, मीठ चवीनुसार, एक चमचा तीळ. एकाच मिनिटभर हे मिश्रण आपण भाजून घेऊ. अर्धा टीस्पून भाजलेली जिऱ्याची पूड. आता आपण सर्व अळूवडी हाताच्या साहाय्याने सर्व वड्या मिक्स करून घेऊ. त्यानंतर कोथिंबीर घालू. इथे आपली शॅलो फ्राय आणि डीप फ्राय AluVadi तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील करा. धन्यवाद.